नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना 21 डिसेंबरपासून चालू होतो, तर आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारची पूजा एकदम सोप्या पद्धतीमध्ये कशी करायची, काय साहित्य लागतं आणि कोणत्या कोणत्या गुरुवारी कोणत्या कोणत्या तारखेला गुरुवार आलेले आहे, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार येत आहेत. पहिला गुरुवार आहे 27/11ला, दुसरा आहे 4/12ला, तिसरा आहे 11/12ला आणि चौथा आहे 18/12ला. असे 4 गुरुवार आहेत. आता त्यासाठी काय काय साहित्य आपण जमा केले गुरुवारच्या पूजेसाठी ते तुम्हाला मी दाखवते. ही वेणी आहे, ही फुलं आहेत, हा देवीचा मुखवटा आहे, नारळ देवीला धरण्यासाठी दागिने, ही 5 झाडांची 5 पानं आहेत, ही देवीसाठी ओटी आहे, हे नैवेद्य दाखवण्यासाठी पाणी, त्याचबरोबर इथं 5 फळं, लक्ष्मीचं पुस्तक, गूळ खोबरं नैवेद्यासाठी, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा, विड्याचं पान आणि ह्या आरती सजवलेली आणि हा कलश मी तयार करून घेतलेला आहे. असं हे एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा इथं कलश स्थापना करायची आहे. त्याच्या आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मी हे माझ्याकडं लक्ष्मीचा एक फोटो आहे म्हणून तो कागदाला लावून मी तिथं लावलेला आहे. आता आपण पहिला दिवा प्रज्वलित करून घेऊया. मी दिव्याच्या खाली विड्याचं पान घातलेलं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल टाकायचे, एक फूल टाकायचे. त्यानंतर आपल्याला आता इथे कलश स्थापना करून घ्यायची आहे. आता कलशाच्या खाली आपल्याला पहिले तांदूळ टाकायचे आहेत. असे मी हा असा कलश तयार करून घेतलेला आहे ब्लाऊज पीस टाकून लावून. ह्याच्यात कलशाच्या आतमध्ये मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे हळदी कुंकाचं.
आता कलशामध्ये आपल्याला हळद, कुंकू, थोड्याशा अक्षदा, पैसा आणि सुपारी हे टाकायचं आहे. एक फूल टाकायचं आहे. आता आपल्याला कलशात 5 झाडांची 5 जे ढाळे आणलेले आहेत ते घालून घ्यायचे असे, आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. आणि मग हा आपल्याला जो आपण देवीचा मुखवटा आहे तयार आणलेला तो असा ठेवायचा आहे. मग त्याला तुम्हाला काय कानातलं गळ्यातलं असं काही सजवायचं असेल तर ते लगेच सजवून घ्यायचं आहे, कारण एकदा पूजा केल्यावर मग हलवता येत नाही. 5 डहाळे नाही मिळाले तर 5 पानं मिळाली तरीसुद्धा चालतील. तुमच्याकडे असले अजून दागिने तर तुम्ही अजून दागिने घालून सजवू शकता. त्यानंतर देवीला आपल्याला वेणी घालून घ्यायची. अशा प्रकारे आता आपण देवीला तयार केलेली आहे. आता देवीची आपल्याला पूजा करून घ्यायची. देवीला हळद, कुंकू, थोड्या अक्षदा, थोडी फुलं तुमच्या ह्याने आपलं पुढं सजवली तरी चालतील. आता देवीला विड्याचं पान ठेवायचं आहे आपल्याला, इथे ठेवतो आपण. विड्याच्या पानावर एक पैसा आणि सुपारी ठेवलेली आहे, त्याच्यावर थोड्याशा अक्षदा, हळद आणि कुंकू टाकायचे. त्यानंतर ही जी आपण 5 फळं आणलेली आहेत ती आता इथं आपण ठेवणार आहोत. 5 फळं असली तर 5 ठेवा, नाही तर मी एकाच प्रकारची अशी 5 फळं आणली. जसं तुम्हाला जमत असेल तसं तुम्ही करायचं आहे. आता हे जे महालक्ष्मीचं पुस्तक आहे ते आता आपण इथं पाठीमागं ठेवतो आणि त्याची पण आपण पूजा करून घेतो.
त्याला पण हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल वाहतो. आता हे ते आपण गुळ खोबरं आहे, आपला महानैवेद्य होईपर्यंत आपण देवीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतोय. आता आपण केळाचा नैवेद्य दाखवतोय. अगरबत्ती, धूप, दीप, आपल्याला अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर आरती करून घ्यायची आहे. महालक्ष्मीची आरती म्हणून झाल्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मीची व्रत कथा वाचायची आहे महालक्ष्मी समोर बसून. व्रताची कथा वाचून झाल्यानंतर आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. हे देवी, तू माझ्या घरामध्ये कायमस्वरूपी वास कर, माझ्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद राहू दे. मी हे जे व्रत करत आहे ते तू गोड मानून घे, असं देवीला सांगायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. उद्या सकाळी हे सगळं निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. नारळ चारी गुरुवार पूजण्यासाठी तसाच ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपली गुरुवारची पूजा आपल्याला करायची आहे.